रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
महाराष्ट्राचा विकासासाठी काय केलं, या देशासाठी ज्या घोषणा केल्या होत्या मागच्या 2014 पासून, महागाईवर काय केलं, बहुत हो गई महंगाई की मार, अबकी बार मोदी सरकार, त्याचं काय झालं, हर घर छतचं काय झालं, हर घर नलचं काय झालं. परवा सोयगावमध्ये एक मुलगी आपली वैष्णवी नावाची एक्सपायर झाली, आयुष्यमान भारतचं कार्ड तिच्याकडे होतं. जळगावच्या एका खाजगी हॉस्पिटलमध्ये तिचे वडील तिला घेऊन गेले, पण आयुष्यमान भारतचं कार्ड तिथं चाललं नाही. हे दुर्दैव आहे की इकडं खोटारडा प्रचार करायचा की आम्ही 5 लाखापर्यंत मोफत आरोग्य देणार, प्रत्यक्षात 0 रुपये सुद्धा त्याच्यातून मिळत नाही. शिवसेनेवर टीका टिप्पणी करायची, राष्ट्रवादीवर टीका टिप्पणी करायची, अशा पद्धतीनं भारतीय जनता पार्टीचा एक कलमी कार्यक्रम चालू आहे. पण ज्या अर्थी शिवसेनेवर आणि उद्धवजी ठाकरे साहेबांवर टीका केली जाते, त्या अर्थी जर तुम्ही शिवसेनेला नकली म्हणता, ज्या नकली शिवसेनेचे उंबरठे तुम्ही कित्येक वेळ झिजवलेले आहेत, ज्या नकली शिवसेनेचं मदत असावी म्हणून सातत्यानं तुम्ही प्रयत्न नव्हे तर याचना केली बऱ्याच वेळेस, आणि आता या शिवसेनेला नकली म्हणत असताना जर असली तुमच्या सोबत आहे तर या असलीचे हाल तुम्ही काय केले? असलीला 10 जागा सुद्धा अजून दिलेल्या नाही. या असलीचे उमेदवार सुद्धा तुम्ही ठरवता आणि तुम्हाला शिवसेना अशा पद्धतीनं स्वतःचे भारतीय जनता पार्टीच्या पाया पडणारी, भारतीय जनता पार्टीची चापलूसी करणारी पाहिजे होती. परंतु या महाराष्ट्रातील एक तमाम जनतेचा आवाज असणारी, महाराष्ट्राच्या प्रत्येकाच्या मनगटामध्ये धमन्यामध्ये रक्त सळसळ करणारी शिवसेना जी उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करते, वाटतं ही तुम्हाला कधीही शरण येणार नाही. स्वाभिमानानं तुमच्याविरुद्ध लढा देईल आणि नुसतं लढा देणार नाही तर हा लढा जिंकण्याचा संकल्प आम्ही केलेला आहे आणि निश्चित तो जिंकू, अशा प्रकारची भूमिका सुद्धा सातत्यानं माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांनी मांडलेली आहे. काल शाहू महाराजांच्या विषयी शिंदे गटाचे सदाशिव मंडलिक जे उमेदवार आहे यांनी जे वक्तव्य केलं, शाहू महाराजांच्या गादीला या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये असामान्य महत्त्व आहे. परंतु या शाहू महाराजांच्या गादीचा, थोडक्यात छत्रपतींच्या गादीचा अपमान करण्याचं पाप सुद्धा आज या महाराष्ट्रात घडलेलं आहे. मला वाटतं महाराष्ट्राची जनता, ठीक आहे, राजकारण आपलं चालत राहील, परंतु प्रत्यक्ष शाहू महाराज आपण फुले शाहू महाराजांचा हा महाराष्ट्र म्हणतो आणि त्या शाहू महाराजांची गादी चालवणाऱ्या शाहू महाराजांविषयी अशा पद्धतीनं वक्तव्य या महाराष्ट्राला मला वाटतं सहन होणार नाही. आपण इतक्या खालच्या स्तरावर अशा पद्धतीनं राजकारण केलं जातं, मुद्द्यावर राजकारण केलं जात नाही आणि याला जबाबदार भारतीय जनता पार्टी आहे आणि आमच्यातून गेलेले गद्दार.
कालच्या सभेमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा टीका केली की मविआची गाडी जागेवरून हलतच नाही, काँग्रेस पक्षाची अवस्था घरखाना घाटका झालेली आहे आणि ही निवडणूक ग्रामपंचायती नाही तर देशाचे पंतप्रधान निवडण्याची आहे आणि मोदीच देश सुरक्षित ठेवू शकतात, अशी दोन तीन वक्तव्य केली.
ही इलेक्शन ग्रामपंचायतीची नाही, ही इलेक्शन देशाची आहे. म्हणून देश पातळीवर 2014चा तुमचा जाहीरनामा, 2019चा जाहीरनामा आणि निश्चित आम्ही तुमच्या समोर आणू. तुमचा आरसा तुम्हाला दाखवतो आहे, आमच्याकडे तयार आहे. आम्ही तुमच्या आता येणाऱ्या जाहीरनाम्याची सुद्धा वाट बघतोय. आणि म्हणून देश पातळीवर नरेंद्र, मी देश पातळीवरचेच मुद्दे मागितले ना. हर घर छत देश पातळीवरची योजना होती, हर घर जल देश पातळीवरची योजना होती. आज देशाची अर्थव्यवस्था, देशाचं GDP काय स्थितीत आहे, तुम्ही काळं धन भारतात आणणार होते त्याचं काय केलेलं आहे तुम्ही? आज देशाच्या अर्थमंत्रींचेच पती काय बोलतात सरकारविषयी हे तुम्ही बघितलं पाहिजे. आदर्श घोटाळ्याविषयी तुमचं व्हाईट पेपरमध्ये तुम्ही नाव घेता, ते तुमचे नेते झालेले आहेत. 70,000 कोटीचा भ्रष्टाचार अजितदादाचा तुम्ही जाहीर सभेत बोलता पंतप्रधान, ते तुमचे नेते झालेले आहेत. आणि मला असं वाटतं देशाची निवडणूक असताना या मुद्द्यावर चर्चा व्हावी. आज Bharatiya Janata party ED, CBI, income tax या भारतीय जनता पार्टीच्या ब्रँच झालेल्या आहे. मला वाटतं ED, CBI आणि इन्कम टॅक्सच्या कार्यालयावर येणार का भारतीय जनता पक्षाची शाखा अशा पद्धतीने बोर्ड लावावा लागेल असं मला वाटतं.
शरद पवारांवरती सुद्धा काल अमित शहानी टीका केलेली आहे. म्हणतात की 10 वर्ष सत्तेत असताना शरद पवारांनी महाराष्ट्रासाठी काय केलं, शरद पवार महाराष्ट्राचा विकास करू शकले नाहीत असा आरोप.
मला वाटतं गुजरातमध्ये आणि महाराष्ट्रात जाऊन बघावं, या महाराष्ट्राचा विकास अतिशय ताकदीनं पुढे गेलेला आहे आणि हा विकास होत असताना शरद पवार साहेबांनी या महाराष्ट्राचं जे नेतृत्व केलं, एक दूरगामी नेतृत्व, आणि या दूरगामी नेतृत्वाचेच परिणाम महाराष्ट्रात विकासाच्या दृष्टीने पुढे जातो याचं दिसतंय. त्यामुळे बाकीचा जर देशातले वेगवेगळे राज्य बघितले आणि महाराष्ट्र बघितलं तर महाराष्ट्र निश्चित विकासाच्या दृष्टीने पुढे जाणारं राज्य आहे.
चंद्रकांत पाटलांचं एक वक्तव्य आलंय की काही दिवसात.